A I M I M पक्षाला महाराष्ट्रात मोठा धक्का बसला असून पक्षाचे ज्येष्ठ नेते फारुख मकबूल शाब्दि यांनी ए I am I एमच्या प्राथमिक सदस्यत्वाचा तसेच पक्षातील सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. फारुख मकबूल शाब्दि यांनी ए I am I एमचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष आणि मुंबई शहर अध्यक्ष अशी महत्त्वाची जबाबदारी सांभाळली होती. त्यांनी आपला राजीनामा थेट ए I am I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे सादर केला आहे. राजीनामा पत्रात शाब्दि यांनी पक्षाने दिलेल्या संधी, विश्वास आणि जबाबदाऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली असून पक्षात कार्यरत असताना मिळालेल्या अनुभवाबद्दल आभार मानले आहेत. मात्र राजीनाम्याच्या कारणांबाबत त्यांनी सध्या कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण दिलेले नाही. त्यांच्या राजीनाम्यामुळे ए I am I एमच्या राज्यातील संघटनात्मक रचनेवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा राजीनामा ए I am I एमसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. फारुख मकबूल शाब्दि पुढील राजकीय भूमिका काय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.